जेवढे आमचे व्ह्युअर्स आहेत त्यांना आमचं आव्हान आहे, ह्या व्यक्तीवर एक प्रकारे अन्याय झालेला आहे, पण एका व्हायरल व्हिडिओमुळे पेट्रोल पंपाला कोणतंही नुकसान न होता एका गरीबाच्या पोटावर पाय पडलेला आहे. आसपासच्या पेट्रोल पंप धारकांना माझं आव्हान आहे की जर ह्या व्यक्तीला तुमच्याकडे काम देता येत असेल तर तुम्ही निसंकोचपणे काम द्या. यांच्याशी आम्ही जे बोललो त्याच्यावरून असं वाटतंय की यांची कोणतीही चुकी नव्हती, पण यांच्यावर तो उगाचच यांच्यावर आरोप लावून यांना कामावून काढलेलं आहे. एक चांगुलपणा म्हणून जर हे व्यक्ती तुमच्याकडे काम मागायला आले तर कृपया यांच्यावर संशय घेऊ नका, यांना काम देता आलं तर द्या आणि एका गरीबाला बेरोजगार होण्यापासून तुम्ही वाचवा. आता मला एक सांगा, त्या दिवशी तो जो तो माणूस आला होता पेट्रोल पंपवर, त्यांनी तुमचा व्हिडिओ व्हायरल केला. आता नेमकं काय झालं, काय होतं त्या दिवशी?
झालं असं होतं, त्यांनी ज्यावेळेस डिझेल भरलं त्यावेळेस आपण त्यांना डिझेल टाकून दिलं आणि डिझेल टाकल्यानंतर त्यांना बिल वगैरे दिलं.
हम्म. हा.
त्याच्यानंतर ते 10-15 मिनिटांनी परत पंपात आले, आम्हाला माप चेक करून पाहिजे.
हम्म. हम्म.
आता आल्यानंतर आम्ही त्यांना माप चेक करून देणार म्हणजे कसं देणार, आता त्यांची पॉइंटला गाडी असल्यानंतर देणार ना, त्याच्यानंतर तसं तर देऊ शकत नाही ना.
हम्म.
मग मी त्यांना एवढंच म्हटलं, ठीक आहे तुम्हाला माप चेक करून देऊ, चेक केल्यानंतरचं डिझेल तुम्ही तुमच्या गाडीत टाकून घेणार का?
हम्म.
ते त्या गोष्टीलाही नाही म्हटलं.
हा.
त्याच्यानंतर मी त्यांना म्हटलं तुम्ही 1 लिटरच्या बॉटलमध्ये चेक करून घ्या.
हा. मग आता तो जो 5 लिटरचा तो कॅनचा म्हणत होता, ते तुम्ही मालकाला विचारलं होतं का याला 5 लिटर मध्ये चेक करून देऊ का नको, असं विचारलं होतं मालकाला?
नव्हतं विचारलं ना. त्याच्यासाठी ना एक प्रोसेस असते, त्यांनी रिसर ऑफिसमध्ये कंप्लेंट बुक असतं, त्या कंप्लेंट बुकमध्ये नोंद करायची असते, त्याच्यानंतर आम्ही चेक करून देणार त्यांना.
हा. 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 हा.
तरी पण मी माझ्या मनाने त्यांना काय म्हटलं, तुम्हाला चेक करून देतो आणि चेक झालेलं डिझेल तुम्ही तुमच्या गाडीत टाकून घ्या.
हम्म. तो म्हणजे तुम्ही 1 लिटर मध्ये चेक करून द्यायला तयार होता.
हा 1 लिटर मध्ये पण होतो आणि 5 लिटर मध्ये पण होतो,
आता त्यांनी तिथं तुमच्या संघ म्हणजे जेव्हा पेट्रोल भरताना काही वाद घातला होता का?
काहीच घातलेलं नाही त्यांना. तो व्हिडिओ नंतरून बनवलेला आहे.
हा. बरं, म्हणजे नंतर येऊन त्यांनी तिकडे जाऊन विचार केला.
हा तो व्हिडिओ आपल्याकडे पण आहे, तो व्हिडिओ आहे, त्यात काहीच नाही.
हा. हा सीसीटीव्ही फुटेज आम्हाला पण भेटली, ती सीसीटीव्ही फुटेज आपण दाखवून देऊ, प्रेक्षकांना कळेल का नेमकं काय झालं.
हो हो,
बरं, आता त्याच्यानंतर तुम्ही 2 दिवस सुट्टीवर होते.
2 दिवस सुट्टीवर होतो म्हणजे त्याच्यानंतर आहे ना एक दिवस मी ड्युटी केली.
हा.
त्याच्यानंतर संबंधित मालकाने मला त्याचे कोणत्याही प्रकारने आता मी ड्युटी केलेली पण आज सकाळी मी डबा वगैरे घेऊन आलो.
कोणता Petrol Pump आहे हा? कुठला आहे?
जो RJ fuels सावळीवर.
सावळी. आणि मालकाचं नाव काय आहे?
योगेश जपे, योगेश रामदास जपे.
योगेश रामदास. बरं, मग तुम्ही एक दिवस ड्युटी केली, त्याच्यानंतर परत सुट्टी घेतली का तुम्ही?
म्हणजे 24 घंट्याच्या ड्युटी असते आमच्या.
हा हा
24 घंटे ड्युटी आणि 24 घंटे सुट्टी.
बरं.
ती ड्युटी केल्यानंतर मी आज सकाळी ड्युटीवर आलो, पण तो व्हिडिओच्या बद्दल मालक मला म्हणे असा असा प्रकार घडलेला आहे, तुम्हाला ड्युटीवर ठेवता येत नाही.
हा. आता तुम्ही घरून निघताना पूर्ण तुमचं जेवणाचा डबा बिबा सगळी तयारी करून आले.
हो हो.
तुम्हाला कुठंच माहित नव्हतं का बा आपल्याला आज गेल्या गेल्या का?
नाही नाही, आता काही विषयच नव्हता ना.
हं.
आपण आपल्या ड्युटीच्या हिशोबाने 9 वाजता ड्युटी आहे या हिशोबाने मी ड्युटीला आलो होतो. पण त्याने आल्यानंतर सांगितलं तुम्हाला ड्युटीवर ठेवण्यात नाही येत.
म्हणजे 2 दिवस तो काहीच नाही बोलले ते?
नाही नाही, त्या व्हिडिओ बद्दल 2 दिवस काहीच नाही बोलले, पण त्याने अचानक सांगितलं तुमच्यामुळे आम्हाला असा त्रास होऊ राहिला, कंपनीनं आमच्यावर एवढा एवढा दंड केलेला आहे, त्याचे पैसे कोण देणार?
आणि हम्म. हम्म. बरं.
हा?
आता ज्यावेळेस आम्ही त्यांच्याकडे त्यांच्या प्रतिक्रिया घ्यायला गेलो होतो सुरुवातीला, ज्यावेळेस तो माणसाने व्हिडिओ व्हायरल केला, त्यांनी त्याच्यामध्ये शिर्डीचं नाव घेतलं.
हो.
आता आम्हाला फॅक्ट चेक करायचं होतं का हा पेट्रोल पंप नेमकं कुठला आहे, शिर्डीतलाच आहे का शिर्डीच्या बाहेरचा आहे, किंवा तिथं घडलेली घटना खरी आहे का खोटी का, हेच विचारायला गेलो. त्यावेळेस त्या मालकांनी तर आम्हाला डायरेक्ट सांगितलं की आम्ही काय कॅमेरावर बोलणार नाही, आम्ही काय प्रतिक्रिया देणार नाही आणि आम्हाला काही फरक पडत नाही म्हणे, कारण असं लोक चुकीचे व्हिडिओ व्हायरल करत राहते, आम्हाला काही फरक पडणार नाही आणि कंपनी पण काही या गोष्टीकडे दुर्लक्ष करत. मग अचानक असं काय झालं का त्यांनी तुम्हाला डायरेक्ट कामावरून काढलं?
अहो पण नाही नाही, त्यावेळेस त्यांनी बोलायला पाहिजे होतं. ते म्हणते फरक पडत नाही, फरक मला पडला ना.
हम्म. हम्म.
अचानक त्यांनी मला कामावून काढून टाकलं.
मग ते काय म्हटले, तुमच्यामुळे आमची बदनामी झाली.
हा हो, म्हणजे त्या व्हिडिओमुळं तुम्ही जे करताय ना ते स्कॅम झालं.
ते व्हिडिओ. हम्म. हा.
पण त्यांनी ज्यावेळेस योग्य प्रतिक्रिया दिली असती ना का असा प्रकार आमच्याकडे होतच नाही.
हा. त्यांनी आमच्या संग जर ते बोलले असते तर आम्ही त्यांची बाजू मांडली असती, त्यांची इज्जत हे नसती गेली, चव नसती गेली.
हो नक्कीच, नाही नाही, नक्कीच त्यांनी तुमच्यासोबत त्या दिवशी बोलायला पाहिजे होत. हा
हा, बरोबर. आम्ही ते ते तिचे बाकीचे पण व्हिडिओ बघितले, त्याच्यात असं दिसतंय की ते व्यक्ती प्रवासामध्ये निघले का ते रस्त्याने थांबून प्रत्येक ठिकाणी काही ना काही काही ना काही त्यांना स्कॅम दिसतं, प्रत्येक गोष्टीत त्यांना स्कॅम दिसतं आणि ते तिथं व्हिडिओ तयार करताय.
हम्म. हम्म.
आणि मालकाने त्या गोष्टीला सामोरं जाण्याचं सोडून दिलं आणि त्यांनी तुमच्यावर राग काढून तुम्हालाच कामावरून काढून टाकलं, तुम्हाला बेरोजगार करून टाकलं.
कुठे काय? हा हा, हे बरोबर.
बरं. आता याचा तुम्हाला पुढे काय परिणाम होणार, तुम्हाला काय वाटतं?
आता याचा परिणाम असा आहे, त्यांनी कामावून काढून टाकलं, समोर कोणताही पेट्रोल पंपाचा डीलर मला कामावर भविष्यात घेणार नाही, कारण की त्यांच्या मनात वेगळी भावना निर्माण झालेली आहे ना.
हा. हम्म. हा. हा, तुमचा चेहरा व्हायरल होऊन गेला त्या व्हिडिओमध्ये.
हो, आणि आज रोजी म्हणजे असं आहे, यांनी जर समजून घेतलं असतं यांनी या गोष्टी, आणि तुम्ही ज्यावेळेस प्रतिक्रिया द्यायला आले होते तिथं त्यांचं काय स्टेटमेंट त्यांनी योग्य तुम्हाला दिलं असतं, त्याच्यात समोरच्या व्यक्तीच्या आणि ज्यांना व्हिडिओ व्हायरल केला त्याचं पण समाधान झालं असतं.
हम्म. हम्म. म्हणणं आहे. हा. हा.
पण त्यांनी त्यावेळेस तुम्हाला दिलं नाही.
हम्म.
हा, त्याचा परिणाम मला भोगावा लागू राहिला, कारण की मी बघ बेरोजगार कोण झालं, मी झालो.
म्हणजे मालकाने एक प्रकारे त्यांची इज्जत वाचवण्यासाठी तुमचा बळी देऊन टाकला, म्हणजे तुमच्यावर एक प्रकारे अन्याय झाला.
नाही नाही, आता माझं म्हणणं असं आहे, ज्यावेळेस आम्ही ड्युटीला तिथं, आता मला तिथं 2 वर्ष होत आहे, 2 वर्षे होत आहे, तर त्यांनी आमच्याकडून कोरा चेक घेतलेला आहे.
हा हा ठीक.
आता त्यांची जी नुकसान भरपाई आहे, अमुक आहे तमुक आहे, ते सगळं जर त्यांनी माझ्या माथी जर लावलं तर मग मी कसं करायचं?
हा त्यांनी तुमची एवढी पैसे भरण्याची ऐपत नाही.
नाही.
त्यांनी माझ्या मते तुम्ही सांगितलं का त्यांनी त्यांना कंपनीने काहीतरी 80,000चा दंड केला असं ते म्हणले.
आता त्यांचं म्हणणं आहे 80,000चा केला का 1 लाखाचा केला, आता त्यांनी त्या कारणास्तव मला काढून टाकलेलं आहे ना.
हा, म्हणजे ते तुम्हाला म्हटले फक्त, खरोखर त्यांना दंड झाला की नाही माहिती.
मग आता दंड झाला का नाही झाला, आता याची पडताळणी आता आमच्यासारखा कामगार कसा करू शकन बरं?
हा बरोबर. पण आता तुम्हाला असा संशय आहे का ते तुमच्यावर काही बिलं फाडतील तुमच्या नावावर?
काही पण मग आता इकडं याचे 15,000 आहे, त्याचे 10,000 आहे, याचे 20,000 आहे, आता इकडून घ्यायचे.
हम्म. हम्म.
हा
आणि ते तुमच्या नावाने चेक टाकून देतील आणि तुमच्या खात्यातून पैसे काढून घेतील असं तुम्हाला वाटतं?
मग मग आता मी सांगतो, मी तिथं 2 वर्षापासून काम केलेलं आहे.
हम्म.
आता त्यांनी माझा 6 महिन्याचा पगार स्थगित आहे तिथं, अधिक हे 12 दिवस एवढा पगारही दिलेला नाही, वरून माझा कोरा चेक घेतलेला आहे त्यांनी.
हम्म. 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 हा
आता त्याच्यानंतर ते काही लिहतील, इकडले 15,000 आहे, इकून एवढे घेतलेले, तिकून तेवढे घेतलेले.
हा, म्हणजे काही हिशोब मांडून देतील आणि तुमचा तेवढा पगार बुडवतील असं तुमचं.
हा हा, पगार नाही, पगार बुडवणार तर आहेच, त्याच्या व्यतिरिक्त ते कुठलीही रक्कम टाकून माझ्याकडून पैसे वसुलण्याचा प्रयत्न करणार आहे ते
हा. आता आमचं जेवढे आमचे व्ह्युअर्स आहे त्यांना आमचं आव्हान आहे, त्याच्यापैकी काही पेट्रोल पंप मालक असतील, शिर्डीच्या आसपासचे असतील, तर त्यांना आमचं आव्हान आहे की हा जो व्यक्ती आहे मच्छिंद्र, काय नाव सांगितलं, मच्छिंद्र लोक, ह्या व्यक्तीवर एक प्रकारे अन्याय झालेला आहे एका चुकीच्या व्हायरल व्हिडिओमुळे.
लोक नाही.
चुकीचा म्हणा किंवा त्या व्यक्तीचा जो अनुभव असेल त्यानुसार त्यांनी व्हिडिओ व्हायरल केला, पण एका व्हायरल व्हिडिओमुळे पेट्रोल पंपाला कोणतंही नुकसान न होता एका गरीबावर, गरीबाच्या पोटावर पाय पडलेला आहे. पेट्रोल पंपच्या मालकाने जो व्हायरल व्हिडिओचा राग आहे तो या गरीब व्यक्तीवर काढलेला आहे. आसपासच्या पेट्रोल पंप धारकांना माझं आव्हान आहे की जर ह्या व्यक्तीला तुमच्याकडे काम देता येत असेल तर तुम्ही निसंकोचपणे काम द्या. यांच्याशी आम्ही जे बोललो त्याच्यावरून असं वाटतंय की यांची कोणतीही चुकी नव्हती, पण यांच्यावर तो उगाचच यांच्यावर आरोप लावून यांना कामावून काढलेलं आहे. तर एक आव्हान आम्ही करतो, एक चांगुलपणा म्हणून जर हे व्यक्ती तुमच्याकडे काम मागायला आले तर कृपया यांच्यावर संशय घेऊ नका, यांना काम देता आलं तर द्या आणि एका गरीबाला बेरोजगार होण्यापासून तुम्ही वाचवा. जय श्रीराम.